हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Uppercase. अपरकेसच्या मराठीत अर्थ कॅपिटल अक्षरे, मोठ्या आकारात लिहिलेली किंवा छापलेली रोमन लिपीतील अक्षरे किंवा पहिल्या लिपीतील अक्षरे होत आहे. अपरकेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't write the email in uppercase. दुसरा वाक्य आहे, C N N is written in uppercase. तिसरा वाक्य आहे, Use a combination of uppercase and lowercase letters. चौथा वाक्य आहे, Class name should always begin with an uppercase letter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.